हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण दोन चलातील रेषीय समीकरण यामधले सराव संच एक पॉईंट तीन यामध्ये दोन गुणांचे जे महत्त्वाचे प्रश्न असतात, जे ज्याने जे की बोर्डाच्या परीक्षेमध्ये मे बी विचारले जाऊ शकतात, याचा आपण अभ्यास करत आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करू. बघा, आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे. पहा, प्रश्न दिलेला आहे पहिला, पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस आणि सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा असेल तर एक्स प्लस वाय आणि एक्स मायनस वायच्या किमती काढा. मग एक्स प्लस वाय आणि एक्स मायनस वायची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, जे आपण पद्धत इक्वेशन सॉल्व करण्यासाठी वापरतो त्याच पद्धतीनुसार काढायचं. मग इक्वेशन सॉल्व करताना आपण काय करतो, पहिल्या समीकरणाला एक नाव द्यायचं, नंतर दुसऱ्याला दुसरं नाव, सेकंड नंबर द्यायचा आणि त्यांची पहिल्यांदा ॲडिशन करायची. ॲडिशनवरून एक्स प्लस वाय मिळेल आणि त्यानंतर त्यांची सबस्ट्रॅक्शन केल्यानंतर एक्स मायनस वाय, अशा पद्धतीने आपण सॉल्व करू. चला समीकरण एक आणि दोन अशी नावं देऊन घेऊ अगोदर. पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस, याला समीकरण नंबर एक आणि ह्या सतरा एक्स प्लस पंधरा वाय बरोबर अकरा यांची करायची आपल्याला बेरीज. बेरीज करताना हे स खालच्या संख्येचं चिन्ह बदलत नाही, बेरीजेमध्ये वजाबाकीमध्ये बदलते. याला समीकरण नंबर दोन आणि आता याला यांची काय करायची, समीकरण एक, हे मेन्शन करायला विसरायचं नाही. समीकरण एक व दोन यांची बेरीज करू, यांची बेरीज करू. मग नंतर पंधरा अधिक सतरा बत्तीस एक्स आहे असा, प्लस सतरा आणि पंधरा बत्तीस वाय, एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन, बत्तीस. मग आता एकाच संख्येने आपल्याला पाहायचं. आता बत्तीस एक्स आहे, इथं बत्तीस आहे, इथं बत्तीस. मग बत्तीसने आपण ह्या संख्येला भाग दिला तर पूर्णपणे भाग जाईल. मला याला बत्तीसने जर भागलं तर इथे काय राहील, हा बत्तीस बत्तीस गेट कॅन्सल, प्लस याला बत्तीसने भागा तुम्ही बघा, हा कॅन्सल. मग इथं काय राहतं वाय, याला बत्तीसने भागलं तर इथे काहीच नाही, काहीच नाही म्हणजे इथं वन कन्सिडर केला जातो. मग एक्स प्लस वायची किंमत मिळाली, एक्स प्लस वायची किंमत किती आली एक, बरोबर. आपल्या प्रश्नात जसं काय मिळाले तर एक्स प्लस वाय, आता एक्स प्लस वायची किंमत किती म्हणजे एक, एक्स प्लस वायची किंमत मिळाली. आता काय करणार आपण नंतर यांची काय करायची आपल्याला वजाबाकी. पण वजाबाकी करताना पहा आपल्या समीकरण दोनमधून एक घालवावं लागेल. जर एकमधून दोन घालवले तर मायनस एक्स सुरुवातीला मिळेल, मायनस एक्स प्लस वाय अशा पद्धतीने संख्या मिळते. Minus x plus y equal to minus five अशी काहीतरी किंमत मिळते, कारण मी हे सॉल्व करून पाहिलेलं होतं. मग आपल्याला यामध्ये काय करावं लागेल, समीकरण दोनमधून आपल्याला एक्स मायनस वाय काढायचे, मग समीकरण दोनमधून एक वजा करूयात. मग आपण समीकरण काय केलं आहे, दोन अगोदर लिहून घेतले, समीकरण दोन आणि समीकरण एक. मग समीकरण दोनमधून आपल्याला एक वजा करायचे. मग वजाबाकी करताना मी सांगितले आपल्याला ह्या संख्येचं पूर्ण या इक्वेशनचं आपल्याला साईन चेंज करावे लागतात. हा प्लस पंधरा आहे, इथं काय होईल मायनस, हा प्लस सतरा आहे, हे काय होणार मायनस, हा प्लस एकवीस आहे, हा पण होणार मायनस. मग बघा आता सतरातून पंधरा घालवले किती राहतात, सतरातून पंधरा गेले दोन, हा x write down as it is. मग इथं मायनस सतरा आहे आणि इथं पंधरा, अधिक पंधरा वजा सतरा वजा दोन हा वाय, बरोबर. मग एकविसातून अकरा गेले किती राहतात दहा. मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे वजा, मग किती राहणार दहा. मग आता एकाच संख्येने भाग द्यायचा, आपल्याला एक्स मायनस वायची किंमत काढायची. मग आपल्याला इथं पूर्ण कोणत्या संख्येने पूर्णपणे याला भाग जातो, मग त्या संख्येने भाग द्यायचा. या इक्वेशनला याला दोनने भाग जाईल, दहाला पण दोनने भाग जाईल. दोनने जर भाग दिला तर इथे किती राहील एक्स, हा मायनस, परत याला दोनने भाग द्यायचा, गेट कॅन्सल, हा पण कॅन्सल, इथं किती राहिला वाय इक्वल टू, ह्याला दोनने भाग दिला तर काय येईल वजा बेपंचे दहा वजा पाच. राईट आलं आपलं एक्स मायनस वायची किंमत किती आली मायनस फाईव्ह. अशा पद्धतीने हे इक्वेशन सॉल्व करायचं. त्यानंतर हा इक्वेशन थ्री इक्वेशन फोर असं नंबर देऊन पुढं सॉल्व करण्याची गरज नाही, कारण आपल्याला एक्स प्लस वाय आणि एक्स मायनस वाय एवढ्याच किमती विचारल्या आहे. पुढं एक्सची किंमत काढा, वायची किंमत काढा, अशा पूर्ण सॉल्व करत बसायची यामध्ये काहीही गरज नाही. तर आज नेक्स्ट उदाहरण आपलं नेक्स्ट एक्झाम्पल उदाहरण ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशाच आपल्या व्हिडिओंसाठी किंवा गणित शिकण्यासाठी इम्पॉर्टंट क्वेश्चन पाहण्यासाठी विथ सोल्युशन तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कोणी मित्र, नातेवाईक, कोणी दहावीला असणारे स्टुडंटपर्यंत नक्की शेअर करा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. पहा आणि मग शेवटी लिहायचं एक्स प्लस वायची किंमत एक आणि एक्स मायनस वायची किंमत किती आहे मायनस फाईव्ह. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व करायचं. आणि प्रत्येक इक्वेशनमध्ये आपण कोणते कोणत्या स्टेपला काय काय केलं हे इथं लिहायला विसरायचं नाही. कोणत्या स्टेपला समीकरण एक आणि दोन यांची बेरीज केली, नंतर आपण काय केलं, ह्याला बत्तीसने प्रत्येक पदाला भागले म्हणजे डिवाईड केले. हे प्रत्येक इथं मेन्शन झालंच पाहिजे प्रत्येक पदाला. बघा, तर इथे काय केलं आपण, दोनने डिवाईड केले, मग दोनने, अशा पद्धतीचं तिथं प्रत्येक ह्याला आपण स्टेपला काय केलं आहे ते मेन्शन करायचं आणि अशा पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व करायचं.